वीस रुपयाचं तिकीट आणि सिनेमा होता शोले. हो, मेगास्टार अमिताभ बच्चन यांनी नुकतंच ते सिनेमाचं जुनं तिकीट शेअर केलंय. पन्नास वर्षांचं जुनं तिकीट जे आज सोशल मीडियावर जुन्या आठवणींना उजाळा देत आहे.
अमिताभ बच्चन ने शोले का पुराना रुपीस ट्वेंटी का टिकट शेयर किया.
अमिताभ बच्चन ने शेयर की फिल्म शोले की पचास साल पुराने टिकट की तस्वीर.
पण या तिकिटामागे एक संपूर्ण इतिहास लपलाय आणि तो आहे मुंबईतल्या मिनर्व्हा थिएटरचा इतिहास. एक थिएटर जिथे शोले पाच वर्ष सतत चालला. तर आज आम्ही तुम्हाला मुंबईच्या त्या चित्रपटगृहात घेऊन जातोय आणि ते म्हणजे मिनर्व्हा थिएटरकडे. मिनर्व्हा थिएटर फक्त सिनेमा हॉल नाही, तर एक वारसा आहे. मुंबईचं ग्रँट रोड परिसर आणि तिथलं हेच मिनर्व्हा थिएटर. एकोणीसशे साठच्या वर्षाच्या अखेरीस हे थिएटर सुरू झालं. चित्रपट निर्माते एफ सी मेहरा यांनी या थिएटरचा पाया घातला. इतिहास सांगतो की शम्मी कपूरचंही हे थिएटर सुरू करण्यात योगदान आहे. या थिएटरमध्ये एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पहिल्यांदा लाल पत्थर सिनेमा प्रदर्शित झाला आणि नंतर एकामागून एक सिल्वर जुबली आणि गोल्डन जुबलीची भर पडली. थोडक्यात काय, तर या थिएटरमध्ये सिल्वर, गोल्डन जुबलीज अशी अनेक सिनेमांची लाईन लागली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रमेश सिप्पी यांचा शोले चित्रपट प्रदर्शित झाला. पण खरी जादू मिनर्व्हा थिएटरमध्ये सुरू झाली, जिथे हा सिनेमा सलग पाच वर्ष स्क्रीनवर झळकत होता. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय, पाच वर्ष हा सिनेमा सलग नॉनस्टॉप चाललाय. दुपारी दीड वाजताचा, नंतर साडेपाच वाजताचा आणि रात्री साडेनऊ वाजताचा शो, प्रत्येक शो हाऊसफुल होता. असं म्हटलं जातं की तो शो नियमितपणे तीन वर्ष चालला, नंतर मॉन्टिनीजमध्ये दोन वर्ष चालला. लोक काही आठवडे आधीच तिकीट बुक करत असत आणि लोक मंदिरासमोर रांगा लावल्याप्रमाणे भक्तीनं येत असत. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि तेव्हा म्हटलं जायचं की तुमच्या सिनेमाचा शो मिनर्वामध्ये नाही लागला तर तुम्ही सुपरस्टार कसले, ही मिनर्वाची ओळख होती. जेव्हा बच्चन साहेबांनी अलीकडेच वीस रुपयाचं तिकीट शेअर केलं तेव्हा तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटलं असेल की इतका मोठा चित्रपट आणि एवढंच तिकीट. तर पुढे ऐका, खरं तर त्यावेळी सिनेमाच्या तिकिटाचा दर साडेतीन ते साडेपाच रुपये असायचा. मिनर्वामध्ये सत्तर मिमी प्रोजेक्शन आणि स्टिरिओ साऊंडसाठी काही जागा काढून टाकण्यात आल्या. या जागा पंधराशे वरून तेराशे नव्वद पर्यंत कमी करण्यात आल्या. तरीही प्रत्येक शो हाऊसफुल होता. पंजाबमध्ये तर शोले स्पेशल नावाच्या बसेस चालायच्या आणि वरळीचे थिएटर मालक ओरडायचे की लोक सिनेमात इतके गुंतून जात आहेत की कोल्ड्रिंक्सची विक्री होत नव्हती.
एकोणीसशे शहात्तरचा मुंबईचा पाऊस, जेव्हा रस्त्यावर कमरेपर्यंत पाणी होतं, तेव्हाही लोक चित्रपट पाहण्यासाठी मिनर्वापर्यंत पोहोचले, कारण थिएटर पहिल्या मजल्यावर होतं. विचार करा, त्या काळी सिनेमाची क्रेज इतकी होती की लोक पाण्यात भिजण्यास तयार होते. मिनर्व्हा थिएटरमधील दर सोमवार दिग्दर्शक रमेश सिप्पींसाठी जणू तीर्थक्षेत्र बनला होता. दर आठवड्याला ते गर्दी पाहण्यासाठी तिथे जायचे आणि विचार करायचे, हा सिनेमा लोकांच्या हृदयात घर करून बसलाय. या चित्रपटाने केवळ भारतातच नाही तर जगभरात इतिहास रचला. दोन हजार साली जेव्हा बीबीसीने त्याला फिल्म ऑफ the millennium म्हटलं, तेव्हा तो मिनर्वामध्ये पुन्हा प्रदर्शित झाला आणि बघा, थिएटर पुन्हा हाऊसफुल झालं. पण डायलॉग ऐकू आले नाहीत, कारण लोक प्रत्येक डायलॉग स्वतः बोलत होते.
कितने आदमी थे? सरदार, दो आदमी थे. बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। सांभा।
प्रत्येक डायलॉग लोकांच्या तोंडी होता. दोन हजार सहा मध्ये जेव्हा मिनर्वाच्या मालकाचं वय झालं, ते थिएटर कलाप्रेमी नेव्हिल तुली यांना विकलं गेलं. त्याने तिथे ओसियानामा आर्ट कॉम्प्लेक्स बांधण्याचं स्वप्न पाहिलं होतं, पण कायदेशीर अडचणींमुळे ते स्वप्न अपूर्ण राहिलं. आज मिनर्वा ओसाड आहे, पण शोले जिवंत आहे, कारण ज्याप्रमाणे रामायण आणि महाभारत शतकानुशतके लक्षात ठेवले जातात, शोले देखील आपल्या सांस्कृतिक डीएनए मध्ये नोंदवलं गेलंय. अमिताभ बच्चन यांचं वीस रुपयाचं तिकीट आपल्याला केवळ सिनेमाचीच नाही तर त्या काळातील साधेपणा आणि वेडेपणाचीही आठवण करून देतं. हा काळ असा होता की मोठ्या पडद्यावर चित्रपट पाहणं हे मंदिरात जाण्याइतकं महत्त्वाचं आहे, तर असं म्हटलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका. मिनर्व्हा थिएटर नव्हे तर सिनेमा प्रेमींसाठी एक मंदिर होतं. कदाचित म्हणूनच आजही जेव्हा आपण शोलेचं नाव घेतो तेव्हा सर्वप्रथम लक्षात येतं ती म्हणजे तो पंधराशे आसनांचा हॉल आणि लांब रांगा, जिथे जय वीरू कायमचा अमर झाला. तर एंटरटेनमेंट विश्वातला हा विषय तुम्हाला कसा वाटला, या विषयावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?